मग अशी मला बी पीचा असा प्रॉब्लेम झाला होता, बी पी लो झाला. म्हणजे कधी कधी होतं मला असं, जास्त लोड आला कामाचा किंवा धावपळ झाली किंवा उपाशी राहिली किंवा काही असं प्रॉब्लेम झाला का लगेच बी पी लो होतो माझा. तर असे प्रॉब्लेम होतात. मग समजा बाय चान्स काही कमी जास्त झालं तर असा विचार येतो, लेकरांनी कोणाकडे बघायचं. जर मी काहीतरी विचार केला, कोणीतरी पार्टनर असला सोबत तर कसं आहे, कमसे कम तो बघल तरी. तर हॅलो फ्रेंड्स, नमस्कार, गुड मॉर्निंग, श्री स्वामी समर्थ, शुभ सकाळ. तर उठायला जरासं लेट झालेला आहे. उठल्या उठल्या लगेच इकडे आंघोळीला पाणी ठेवलेलं आहे आणि हा व्हिडिओ आहे चार तारखेचा. तर बघू शकता एवढा सगळा पसारा पडलेला आहे घरामध्ये, काहीच आवरलेलं नाही. मयंक अजून झोपलेलाच आहे. तर तीन तारखेला मी व्हिडिओ शूट नाही केला, मी जरा माझ्या वेगळ्या टेन्शनमध्ये होती आणि तीन तारखेला दिवसभर रडते मी, काय सांगू तुम्हाला. तर इकडे बघू शकता कशी थंडी पडते, सकाळी सकाळी उठू वाटत नाही, एवढी थंडी आहे. म्हणजे आता किती वाजले तरीसुद्धा किती थंडी आहे बघा, ते तुम्हाला दूर दूरपर्यंत दिसतच असेल. तर सध्या पुण्यामध्ये लय थंडी आहे आमच्याकडे, तुमच्याकडे कशी आहे नक्कीच सांगा. आणि हे जे झाडं आहेत ना ते सगळे सुकलेले होते, मग रोज त्यांना पाणी देऊन देऊन परत हिरवे केलेले आहेत. बघू शकता माझं ते जेट प्लांट पण छान हिरवंगार झालेलं आहे. आता हे मनी प्लांट याची पण थोडी काळजी घ्यायची, पिवळे वगैरे पत्ते वगैरे पिवळे झाले ते पण काटायचे आहेत. त्यानंतर इकडे तुळस बघू शकता, तुळशी पण सुकली होती, आता तिला पण पाणी देऊन देऊन व्यवस्थित आणलेलं आहे. तर चला, हॅलो फ्रेंड्स, नमस्कार, गुड मॉर्निंग. इश्क ना करना, इश्क ना करना, इश्क ना करना, इश्क ना करना.
मम्मी, आज मला पतंग घ्यायला जायचंय.
बर, तर मित्रांनो नमस्कार, गुड मॉर्निंग, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं karishma_official या यूट्यूब चॅनलवर. तर कशा आहात सगळे, मजेत ना? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे. तर मस्त राहा, स्वस्त राहा आणि माझे व्हिडिओ बघत राहा. आणि फ्रेंड्स, आयुष्य हे एकदाच आहे म्हणून मन मारून नाही तर मन भरून जगा. तर चला मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, सोबतच बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, जेणेकरून माझा येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सर्वात अगोदर तुम्हाला दिसत जाईल.
मम्मी, रात्री माझं पोट लय दुखतंय, आता बी दुखू राहिलं.
पोट दुखतंय कशामुळं?
थोडं थोडं. हा, रात्रीपासूनच दुखू राहिलंय.
हो का? मग आता कसं काय सांगतो?
सांगितलं ना आता.
आता सांगितलं.
तवा तवा.
वा वा, ते खाली बघ. तर मित्रांनो चला आता आम्ही आवरतोय, उठलोय आणि थंडी लय जबरदस्त पडते आमच्या इकडं. इकडं पूर्ण असं धूर धूर झालेलं आहे, धुक्कय धुक्कय, अजिबात दिसत नाही पुढचं काहीच. तर इश्क ना करना, इश्क ना करना गाणे चालू आहेत, गाणे चालू केले. आता म्हणलं कामं आवरावा पटापटा, मस्त चहा पाणी झालंय, हा सगळा राडा आवरायचा आहे किचन ओट्यावरचा. आणि आता मी आंघोळीला चालली, याची आंघोळ आधी घालून देते, मग आवरते, मग बोलते तुम्हाला. चला तर माझी आंघोळ देवपूजा झालेली आहे हे बघा, देवपूजा झाली, आंघोळ झाली, आवरलं. आता मी बनाना शेक आणि ते तयार केलेलं आहे इकडे. म्हणजे ते आपल्या डाईटचा भाग आहे एक, म्हणजे जे जे सांगितलं ते ते खावंच लागते बाबा जिममध्ये, असा प्रकार आहे. एवढी दुपार झाली तरी एवढी धुक्कही कशाची दिसायला लागली राव, अवघड आहे. दुपारी बी लय जबरदस्त मोसम झालेला आहे आज. मयंक गेला खेळायला, त्याचं आवरून दिलं, त्याला खाऊन पिऊन घातलं, तो गेलेला आहे खेळायला. आता मला घरातले सगळे कामं आवरायचे, लय राडा पडलेला आहे, जबरदस्त राडा पडलेला आहे. आणि माझी दाढ सुजून आली आज, एक मिनिट, दाढ दुखायला लागली, दाढ इथून सुजून आले. आई ग, लय त्रास व्हायला लागलाय, लय जबरदस्त. हे बघा मौसम बघा, मौसम है मस्ताना, दिल भी है दीवाना. तर आता आमचं काहीच आवरलेलं नाही आहे, फक्त सगळे कामं पडलेले आहेत, धुणं भांडे झाडू फरशी आणि फक्त आणि फक्त आंघोळ देवपूजा खाणं पिणं एवढंच आवरलेलं आहे. आता हा सगळा राडा आवरायचा. तर चला मग करा कंटिन्यू तुम्ही. माझे व्हिडिओ एडिट करायचे अजून, मला एक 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 टेन्शन यायला लागलं बाबा. व्हिडिओ एडिट करायचं आहे, व्हिडिओ टाकायचा आहे, त्यानंतर घरातली कामं आवरायचे, व्हिडिओ शूट करायचे, इन्स्टासाठी व्हिडिओ शूट करायचे. ते प्रमोशन एक येऊन पडलेलं आहे, बापरे महिना झाला असेल. एवढं वाईट वाटत आहे ना मला, तुम्हाला काय सांगू, मी शब्दात सांगू शकत नाही. एक प्रमोशन आलं आहे, महिना झाला आहे. ते नेहमी विचारतात ताई झालं का, ताई झालं का. असू द्या, काय करू आता, मी तरी एकटी कुठं कुठं हँडल करणार आहे, काय काय बघणार आहे सांगा बरं. मला लय नको नको झालंय, लय जीवावर आले बघा एकदम. म्हणजे असं वाटतं ना बस काय हे सोडून द्यायचं सगळं, निवांत कुठंतरी जाऊन बसायचं असं. पण नाही ना, नाही बसू शकत, जिम्मेदारी आहे, करावंच लागतं, नाविलाज करावं लागतं, इच्छा नसताना. कधी येतील चांगले दिवस आपले यूट्यूब फॅमिली, येतील ना आपले चांगले दिवस. आणि तुम्ही सपोर्ट केला तर नक्की येतील, पण तुम्ही पाहिजे तसं सपोर्ट करत नाही, म्हणून पाहिजे तसे मला व्हिडिओ काढू वाटत नाही आता. इंटरेस्टच राहिला नाही व्हिडिओमध्ये आता, लय बोर झालं. पण काय करणार ना, शेवटी सवय जात नाही. लय हाऊस व्हिडिओ काढायची, लोकांना आपल्याबद्दल सांगत बसायची, काय राव निघत नाही आहे. तुम्ही करा कंटिन्यू, बोलते नंतर. इव्हिनिंग आमची गुड इव्हिनिंग झालेली आहे. डायरेक्ट कामं आवरता आवरता उठत बसत कामं आवरते. तर आमचा बिझनेस घरच्या घरीच व्हायला लागला आहे अगरबत्तीचा. तर आमच्याच बिल्डिंगमधल्या ताईंनी अगरबत्ती नेल्या, कॅश पेमेंट दिलं. आता हे कॅश त्याला गल्ल्यात टाकायला देते. घे रे गल्ल्यात टाक ते मोबाईल आणि इकडं तो तो मोबाईल आण, गल्ल्यात टाक ती कॅश. आता काम आवरायचं चालू आहे माझं, भांडे घासले, किचन ओटा ते साफ केलं, आवरायचं चालू आहे. बघा आवरते, कसला भारी सीन झाला इकडे. तर चला, आवरल्याशिवाय तर मला काही व्हिडिओ करू वाटत नाही कंटिन्यू. व्हिडिओ क्लिअरिटीमध्ये काहीतरी प्रॉब्लेम यायला लागला राव माझ्या, मला बघावं लागते जरा काय विषय आहे. तर लय प्रॉब्लेम यायला लागला व्हिडिओमध्ये, पाहिजे तसं सपोर्ट भेटत नाही का, पाहिजे तशी क्लिअरिटी नाही की पाहिजे तसा आवाज नाही की प्रॉब्लेम काय येतोय मलाच कळना झालंय. चला बघू, अभ्यास करू यावर आपण, बोलते तुम्हाला नंतर, करा कंटिन्यू. झोपली होती मी, झोपेतून उठून आली बाबा. मग आता म्हणलं व्हिडिओ राहिला आपला. आणि मग अशी विषय असा झाला, बी पी लो झाली, चक्कर आली अचानक, अंगपाय पूर्ण असं गार पडलं एकदम, असं अंगावर मुंग्या आल्यासारखं झालं. मग काय स्वयंपाक करता करता थोडा आराम केला, परत कसं तरी स्वयंपाक करून जेवली, तेव्हा मला बरं वाटलं. तर असं काय काय कधी कोणतं कसं प्रॉब्लेम होईल सांगता येत नाही बघा. लय अवघड, लय बाईचं जीवन लय अवघड आहे बाबा. बाईचं म्हणण्यापेक्षा एकटं जीवन म्हणू आपण, एकटं जीवन लय अवघड आहे. आणि सिटीच्या ठिकाणी कसं असतं, समजा बाय चान्स आपल्याला काही झालं, आपण एकटे राहतोय, आपल्याला काही झालं, कोण कोणासाठी डोकून बघत नसतं बघा. कोण घराच्या बाहेर का नाही निघलं, कोण आलं नाही गेलं नाही, काय कोण बघत नसतं. म्हणजे म्हणायचं एवढंच की दोन दोन दिवस कोणी घरात मरून बी पडेल ना तरी माहिती पडत नसतं सिटीमध्ये. हे प्रकार असतात. अवघड आहे सिटीसारख्या ठिकाणी पण राहणं. मग काय आता मला सिटी सोडायची नाही, <laughs> आयुष्यात जोडीदार आणायचा असा विचार करते. तुम्हाला काय वाटतं? तर एक comment आली होती, एक ताई होत्या, मी चांगलंच उत्तर देते. त्या ताईचं असं म्हणणं आहे की आदिती ताई तुला जीव लावते, आदिती ताई तुला साडी घेते, आदिती ताईच्या घरी तू जेवण करून येते, आणि आदिती ताईने अगरबत्तीचे पॅकेट जर फ्रीमध्ये नेले तर काय फरक पडला, तिला कशाला म्हणते व्यवहार. तर तुम्हाला सांगू स्वातीताई, आमची अशीच हसी मस मज्जाक मस्करी चालत असते. मी खरं तर तुम्हाला आली वेळ तर मी तिच्यासमोर जाऊन व्हिडिओ बनवून तिचं मत घेणार व्हिडिओमध्ये, पण आमची अशीच हशी मज्जाक मस्करी चालत असते. तुम्हाला वाटते का मी तिच्याकडून पैसे घेईल? बरं, पैशाचा विषय साईडलाच ठेवा, तिला देऊ वाटले देईल, नाही देईल तो नंतरचा विषय. पण तुम्हाला वैयक्तिक मी सांगते, वैयक्तिक एक लेडीज लेडीजला सपोर्ट करू शकत नाही शक्यतो, पण इथं ती करते मला सपोर्ट. ठीक आहे, आमचं नातं खूप वेगळं आहे, खूप जगावेगळं आहे, खूप म्हणजे एवढं तुम्ही सख्या बहिणी बहिणीमध्ये प्रेम बघणार नाही एवढं आमचं जीव एकामेकावर. मी तिच्यासाठी जीव द्यायला बी तयार आहे, एवढं माझा जीव आहे तिच्यावर. आणि तीसुद्धा माझ्यासाठी रडते, मला भरपूर काही समजून सांगते, करिश्मा हे असं नाही, हे असं, हे वाईट, हे चांगलं, सगळं सांगते ती मला. खूप म्हणजे खूप एवढं मला तिच्यामध्ये खरं सांगायचं ना, फक्त मानलेली बहीणच नाही, एक मैत्रीणच नाही, एक आईसुद्धा तिच्यात दिसते मला. कारण लहान लेकरासारखे समजून सांगत असते ती मला, एकदम असं डोक्यावर हात फिरवून. तर किती जीव असेल तिचा माझ्यावर, किंवा माझं पण तिच्यावर आहे. मी सहज असंच बोलली की व्यवहार व्यवहाराच्या ठिकाणी, तर हे कॉमेडी झालं आमचं. आणि तुम्हाला तर माझा स्वभाव माहिती आहे, जे लोक मला ओळखतात त्यांना माहिती करिश्मा कुठं कॉमेडी करते, जिथं हसली तिथं विषय संपला, जिथं मी हसते तिथं कॉमेडी समजायचं, सिरियस नाही घ्यायचं. पण जेव्हा मी सिरियस असेल ना तेव्हा मी अजिबात हसत नाही आणि मग असे सिरियसली बोलते. तर मला एवढंच सांगायचं की त्या व्यक्तीसाठी काय बघायचं, मी तर सांगते ना, अजून पण मरती रात्र आहे, बारा वाजले असतील आता.
शपथ घेऊन सांगते, ज्या दिवशी माझं चांगलं होईल ना, माझं म्हणजे भरपूर चांगलं होईल की मी आता पूर्णपणे स्टेबल आहे आणि मी एक्स्ट्रा कोणाला तरी मदत करण्यासारखी आहे ना, त्यावेळेस मी आदिती ताईसाठी एवढं काही करणार आहे ना की तिने स्वप्नात पण विचार केला नसेल की करिश्मा आपल्यासाठी असं काही करू शकते. स्वप्नात पण. एवढी मी निस्वार्थी तिला जीव लावते किंवा तिचंही निस्वार्थी जीव आहे माझ्यावर. मग अजून काय अपेक्षा करता तुम्ही सांगा, अजून काय पाहिजे? असंच असतं बाबा, लाखामध्ये एखादा व्यक्ती असं भेटत असतो आणि ती माझ्या नशिबात आली, ती एक बहीण म्हणून, चांगली मैत्रीण म्हणून आली. हे खरंच खरंच माझे नशीब एवढे की म्हणजे खूप मी शब्दात सांगू शकत नाही. काहीतरी पुण्य केले असतील तेव्हा एव एवढी जीव लावणारी व्यक्ती भेटली, एवढंच म्हणणार. बाकी ती तिच्या ठिकाणी योग्यच आहे, मी माझ्या ठिकाणी योग्य आहे. आमचं खूप जीव आहे एकमेकावर, एकमेकीवर आमचं प्रेम आहे, असंच राहू, आमचं नातं आहे. तर फक्त एवढंच वाटतं की जगापुढे आणलं नाही एखादं आपण चांगलं नातं आपलं, तर लोकं तोडायचं बघतात, काही ना काही भांडणं लावतील, काही ना काही बोलतील, नजर लागते कोणाची चांगल्या नात्याला. त्यामुळे मी जास्त तिला दाखवत बी नाही आणि जास्त तिचा विषय पण घेत नाही. नाहीतर ती क्षणाक्षणाला, मिनटा मिनटाला मला तिचा सपोर्ट आहेच आहेच. फोन करून विचारणार, जेवलीस का, कशी आहे, काय करते, टेन्शन नको घेऊ, मी आहे, नको लोड घेऊ, हे असं नाही, हे असं, तुझ्या प्रगतीचं बघ, तुझं बघ, तुझा विचार कर, मुलाचा विचार कर, नको टेन्शन घेऊ, एवढं सांगते ना बापरे. सख्खी बहीण काय, सख्खी आई, सख्खं कोणीच सांगणार नाही आपलं, एवढं सांगते ती मला. मग माझं खरंच तिच्यावर जीव नसणार का बरं? तर लोकं तोडायचा प्रयत्न करतात, त्यामुळे मी जास्त दाखवत नाही. नाही तर एनी टाईम चोवीस तास माझ्या कॉन्टॅक्टमध्ये असते ती, कधी पण कधी पण तिला कॉन्टॅक्ट, आत्ता जरी कॉन्टॅक्ट केला ना, माझं दुखतंय, लगेच येईल ती, एवढं जीव आहे. पण जाऊ द्या, कशाला तिला त्रास द्यायचा, तिच्या मागं दुनियाभराचे कामं असतात. तर एवढंच सांगायचं आहे मला की हे मस्करी होती आमची, मी काही तिच्याकडून पैसे वगैरे घेण्याचा असा काही विषय नाही आहे. जेवढं ती माझ्यासाठी करते ना तेवढंच मी पण तिच्यासाठी करते. फरक फरक फक्त एवढा आहे, तिने जर काही केलं तर मी दाखवते की आदिती ताईने माझ्यासाठी हे केलं ते केलं. पण मी जर काही केलं तर मला सवयच नाही की मी कोणासाठी काही केलेलं दाखवलं म्हणून की मी यांच्यासाठी हे केलं, मला सवयच नाही, मी नाही दाखवत. मला आवडते तिने काही केलेलं दाखवायला, पण मी काही केलेलं मी अजिबात दाखवलं नाही आणि मला इच्छा पण नाही सांगायची. तिला माहिती आहे ना मी तिच्यासाठी काय केलं, तिला माहिती आहे ना, बस झालं. भरपूर केलं आहे मी पण माझ्या कॅपॅसिटीनुसार कॅपॅसिटीनुसार भरपूर केले. आता राहिली गोष्ट, हे बघा, मगाशी मला बी पीचा असा प्रॉब्लेम झाला होता, बी पी लो झाला, म्हणजे कधी कधी होतं मला असं, जास्त लोड आला कामाचा किंवा धावपळ झाली किंवा उपाशी राहिली किंवा काही असा प्रॉब्लेम झाला का लगेच बी पी लो होतो माझा. तर असे प्रॉब्लेम होतात. मग समजा बायचान्स काही कमी जास्त झालं तर असा विचार येतो, लेकरांनी कोणाकडे बघायचं? जर मी काहीतरी विचार केला, कोणीतरी पार्टनर असला सोबत, तर कसं आहे, कमसे कम तो बघल तरी, कळल तरी, सपोर्ट तरी राहील. नाही काही तर नाही घरात करता येणार त्या व्यक्तीला, पण तो पार्सल तर मागवू शकेल, म्हणजे असं काहीतरी विषय असेल ना. त्यामुळं मला असं वाटतं की खरंच आयुष्यात काहीतरी निर्णय घ्यायला पाहिजे. मी चुकते काय माहिती कुठं, की मी माझा आयुष्याचा पुढचा निर्णय जो थांबवलेला आहे, मी कष्ट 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 ऑनली स्ट्र स्ट्रगलच करते की आज चांगलं होईल, उद्या चांगलं होईल, आज चांगले दिवस येतील, उद्या चांगले दिवस येतील. पण तुम्हीच एक मला स्वतःला माझ्या ठिकाणी ठेवून एक सांगा मला मित्रांनो, की एक बाई किती कष्ट करून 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 पुण्यासारख्या सिटीमध्ये घर घेणं, आज लाख पन्नास लाख कोटीच्या खाली घरं भेटत नाहीत, आणि पुण्यासारख्या ठिकाणी राहून घरं घेणं ते पण एकट्या बाईकडून शक्य आहे का? इथं माणसं नाही करू शकत, माणसंसुद्धा घर घेऊ शकत नाही रात्रंदिवस कष्ट करून, रात्रंदिवस कष्ट करतात ते, त्यांना पन्नास पन्नास हजार पेमेंट असतो तरी ते घर नाही घेऊ शकत. मी कुठं लगेच दहा पंधरा वीस हजारात घर घ्यायला लागली. मी घर म्हणजे जे इन्कम मी करते त्या इन्कममधून मी घर चालवू की सेविंग करू किंवा मुलाचं भविष्य बघू, शिक्षण पण आहे ना त्याचं, आणि शिक्षणाला किती पैसा लागतो तुम्हाला माहिती, आज कमी आहे उद्या वाढेल, मग सेविंग्स कशा करू, असे म्हणजे बरेच गोष्टी असतात. तर त्याच्यावर मला असं वाटतं की नाही, माझा जो डिसिजन मी थांबवलेला आहे लग्नाचा, त्याचा नक्कीच विचार करायला पाहिजे. आणि असेल कोणी चांगला लाईफ पार्टनर, आज समजा नशीब असतील चांगले, भेटेल एखादा चांगला, आणि होईल सगळं सुखाचं, परत एकदा नव्याने सुरुवात, नव्याने आयुष्य जगता येईल. म्हणजे पुढचा व्यक्ती चुकीचा निघाला त्यात माझी काय चुकी बरं, माझी काय चुकी, मग मी का माझ्या आयुष्याचा निर्णय घ्यायचा नाही? म्हणजे पुढचा चुकीचा निघाला त्याची सजा स्वतःला द्यायची, एवढंच वाटतं मला. त्यामुळे मी निर्णय घेण्याचा विचार केलेला आहे, पण आता नाही, अजून दोन तीन महिने तरी, मार्च नंतर मी शंभर टक्के काही ना काही याच्यातून मार्ग काढणार मार्च नंतर. तोपर्यंत थोडं मला असं थोडं असं रिलॅक्स व्हायचं आहे की काय करायला पाहिजे, कशा पद्धतीने करायला पाहिजे, पूर्ण नियोजन करून मग मी पुढचं पाऊल टाकणार. पण आता डोक्यामध्ये विचार आणलेला आहे की नाही आपल्याला करायचं आहे. तर बघू आता कसं काय काय होतंय. झोप लागती मला, लय अवघड असते जिंदगी, एकटी वाटते तेवढी सोपी नाही आहे. बघणाऱ्याला वाटतं किती चांगलं आहे, कोणाचा धाक नाही, मनमर्जीप्रमाणे राहू शकते, जगू शकते, पण किती लोड असतो ना हे कोणालाच दिसत नाही. जबरदस्त लोड असतो, एकटं वाटतंय तेवढं सोपं नाही. माणसाचं माहीत नाही, पण एखाद्या लेडीजसाठी तरी नाहीच नाही.
आणि आपण म्हणतो हा मुलं आहे, मुलगा आहे, तुला कशाला करते. मला सांगा, त्याचा फ्युचर नाही आहे का काहीच? तो त्याचा फ्युचर बघणार की मला सांभाळणार? आणि मला अपेक्षाच नाहीत ना मुलाकडून की तो मोठा झाल्यावर मला सांभाळणार. जर तो मोठा झाल्यावर सोडून गेला, जर तो मोठा झाल्यावर दुसऱ्या मोठ्या कोणत्या तरी ठिकाणी गेला, किंवा जर त्याची फॅमिली बसली तर तो मला सांभाळेल की नाही याची काय गॅरंटी? आणि कलियुग आहे, पुढं येणार, आत्ताच एवढं कलियुग चालू आहे, पुढं येणारं भयंकर कलियुग राहणार आहे. इथं आपल्या लाईफ पार्टनरशिवाय आपलं कोणीच नसणार आहे, आपले जन्म दिलेले मुलंसुद्धा नाहीत. त्यामुळे मला असं वाटतं की नाही, मी चुकते कुठंतरी निर्णय घेण्यामध्ये, मला विचार करायला पाहिजे. राहिली गोष्ट लोकांची, तर लोकं काय बोलतील, लोकांचं कामच आहे बोलायचं. ते चांगल्यालाही नावं ठेवतात, वाईटालाही नावच ठेवतात. लोकांना सवयच असते मागे चुगल्या करण्याची, हिने असं केलं, तिने तसं केलं, तिच्या लाईफचं तसं झालं. पण ते स्वतःच्या लाईफमध्ये झाकून कधीच बघत नाही की आपण काय केलं. सगळे स्वतःला असं धुतल्या तांदळाचे समजतात. सगळ्यांना वाटतं नाही मी लय योग्य, पण तसं नसतं. प्रत्येकाचे काहीतरी कांड असतात, कोणाचे दिसतात कोणाचे लपतात. मी बोलते ना, लय मिरच्या झोमत्यात, कडू असतं पण सत्य असतं, सत्य आहे. मग जगामध्ये काय काय चालते हे सगळं बघून तर मी स्वतःला खूप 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 ग्रेट समजते की तसं तर नाही ना आपलं. त्यामुळे ठीक आहे, असो मी विचार करणार आहे, विचार केला आहे आणि जेव्हा निर्णय घेईल किंवा बघेल किंवा होईल काहीतरी तेव्हा मी सांगेल. कारण माझ्या चांगल्या गोष्टीला नजर लागते, तुम्हाला माहिती, त्यामुळे मी काहीच ठरवत नाही किंवा आता सांगत नाही. मी आधी काहीतरी करील, करून दाखवेल आणि मग म्हणेन हा मी हे केलं आहे त्यावेळेसचं त्यावेळेस. पण उगं बोलून दाखवण्यात अर्थ नाही. याच्या अगोदर पण तेच झालेलं आहे. नजर is real, लय वाईट असते नजर. तर चला मग, मला असं वाटतं व्हिडिओ इथंच थांबवायला पाहिजे. बस आपले दहा बारा मिनटाचे व्हिडिओ. कसा वाटला व्हिडिओ मला नक्कीच सांगा. आवडला असेल तर नक्की लाईक करा, comment करा, शेअर करा. अजून काही प्रश्न असतील किंवा तुम्हाला तुमच्या मनातलं काही सांगायचं असेल तर मला comment खाली सांगू शकता कमेंटमध्ये. तर चला मग, झोपा मग, मस्त राहा, स्वस्थ राहा. शुभरात्री, good night, sweet dream, take care, bye bye, काळजी घ्या.